नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझी आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप असं सारं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी आपली एक गाय विली, मी दाखवलेलं. 9 महिने आणि आज 13 तारीख आहे, तर 9 महिने आणि 13 दिवस घेतलं तिनं, जास्त दिवस घेतलं. आणि म्हणजे मला भीती वाटायची की हिला त्रास होतो का काय, मी सांगितलंच होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर नाही काय, मला काळजी होती, पण व्यवस्थित झालं सगळं, चांगली वेली आणि काय त्रास पण झाला नाही तिला. आणि सकाळी सकाळी वेल्यामुळं काय टेन्शन पण नाही. पण किती छान बाळ झाले डिक्ट आईसारखं. तर कलर बघा किती छान आहे. आणि लक्ष्मी आहे बरं का, ही कालवड झाली. मला खूप आनंद झाला हिला कालवड झाली म्हणून, कारण का गेल्या वेळेस 6 गाई वेल्या होत्या, तर 6 गाईत सगळ्यांना आणतुले झालतं, कालवड एक पण झाली नव्हती. तर किती असं शेण पण असं सगळं भोगा झाले मुक्त गोट्यात. ऊन पण लागतं थोडंसं सकाळी सकाळी आणि बसायला पण मऊ छान वाटतं गायींना. तर इकडं चालू आहे त्यांचा आराम. माझं सगळं काम आवरून झाले, धारा दूध वैरण खाऊन पाणी पिऊन पेंड फिंड सगळं ओके झाले आता. आणि ह्यांचा चाललाय इकडं आराम एकदम मस्त. इथली पण स्वच्छता झाली सगळी, शेण काढून झाडून घेतलं, स्वच्छ करून ठेवलं, वैरण आणून ठेवली. आता दुसरी थोडी ऊस आणि आणखीन थोडंसं हिरवं मकवं नाही ते थोडं कवळं आहे, मिक्स करून आपल्याला घालायला येतं आहे. त्याच्यात चारची वैरण तयार आहे. इकडं आहे कटर आणि कटरच्याच खोलीत बदक अंडी घालतंय. आणि कसं बसले अंड्यावर, त्यानं 11 अंडी घातली ती आणि आता अंड्यावर बसले. 3-4 दिवस झालं ते काय उठत नाही बरं का अंड्यावरनं, खायपुरतं एक 10 मिनटं उठतं. तळ्यात शेततळ आहे आपल्या इथं, शेततळ्यात जातं थोडंसं पवतं आणि लगेच येऊन बसतं, अजिबात उठत नाही. मग पिल्लं काढतंय का काय काय माहिती नाही, म्हणजे काढलं असं वाटतंय, अजिबात उठत नाही अंड्यावरनं. आणि अशी अंडी आहे ती. थांब अंडी दाखवू दे, फोडलंय काय अंड, थांब टूची पण हाणतं बरं का. थांब अंडी बघू दे बाळा, किती अंडी आहे ती. नाही मापून नाही देत ती, अंडी सोडतच नाही, भरपूर अंडी आहे ती.
नको असं म्हणजे त्याला उठवायलाच नको म्हणताय ती, तर उगाच वडलं. तर मी आता त्याला उचललं आणि बघितलं त्याच्याखाली अंडी किती आहेत. मी पण मापली नव्हती, तर 13 अंडी भरते ती. मी नंतर पिल्लं.